मित्रांनो, तुम्ही कधी विचार केलाय का, जेव्हा अख्खं जग तुमच्या विरोधात असतं, तुमचे नातेवाईक इतकंच काय तर तुमची बायका पोरं सुद्धा जेव्हा तुमची साथ सोडतात, तेव्हा एकच माणूस तुमच्या पाठीशी ठामपणे उभा असतो, तो म्हणजे तुमचा वकील. बरेच लोक असं विचारतात की हे वकील इतकी फी कशाची घेतात, पण कुणी हा विचार करत नाही की कोर्टाच्या एका चुकीच्या निकालानं एखाद्याचा सबंध आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकतं आणि हे आयुष्य वाचण्यासाठी वकिलांनी घेतलेला मानसिक ताण जो असतो तो किती मोठा असतो. प्रत्येक तारखेला तुमच्यासाठी कोर्टामध्ये चकरा मारणारा, तुमच्या प्रकरणातला प्रत्येक शब्द तोलून मापून लिहिणारा हा वकील नेमकी फी कशाची घेतो? चला तर मग आज पडद्यामागचं हे सत्य आपण जाणून घेऊयात. अजून एक महत्वाचं सांगते, माझ्या चॅनलवरती मी दिवाणी प्रकरणांचं कामकाज कसं चालतं, कोर्टाच्या कामाला वेळ का लागतो, तुमची सुद्धा केस कोर्टात चालू असेल तर तुम्हाला काय लक्षात ठेवावं लागेल आणि नव्या वकिलांसाठी असे काही महत्वपूर्ण व्हिडिओज मी बनवलेले आहेत. जर ते व्हिडिओज तुम्ही पाहिलेले नसतील तर त्यांची link मी इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतेय, त्या link वरती क्लिक करून तुम्ही ते व्हिडिओज पाहू शकता. आता आपण मूळ मुद्द्याकडे वळूयात. कोर्टामध्ये सुनावणीच्या वेळेला वकील काय बोलतात, विशेषतः दिवाणी प्रकरण जर असतील तर यापेक्षा त्यांनी कागदावर काय लिहून दिलंय याला जास्त महत्व असतं. एखादा दावा, एखादी पिटिशन किंवा एखादी नोटीस तयार करण्यासाठी शब्दांची अचूक निवड करावी लागते. त्यात वकिलांची बुद्धिमत्ता आणि लेखणीचा कस लागतो. हा केवळ टायपिंगचा खर्च नसून तो वैचारिक कौशल्याचा खर्च असतो आणि त्या दृष्टिकोनातनं केस ड्राफ्ट करणं, टाईप करून घेणं, कोर्टामध्ये कोर्ट फी, स्टॅम्प, झेरॉक्स करणं, ऑनलाईन दाखल करणं, सही शिक्के करून घेणं, नकला काढणं आणि बोर्डावरती केस कितव्या क्रमांकावरती आहे हे बघणं, अशा अनेक कामांसाठी वकिलांना क्लार्क ठेवावे लागतात. त्यांचा पगार आणि त्यांचा प्रवास खर्च सुद्धा वकिलांनाच पाहावा लागतो. आता वकिली जो आहे तो चोवीस तास चालणारा व्यवसाय आहे. पक्षकार रात्री अपरात्री कधीही फोन करतात. केस हरली तर पक्षकारांचं नुकसान होतं आणि या सगळ्या गोष्टींचं वकिलांवरती जबरदस्त मानसिक दडपण असतं. एखाद्याच्या आयुष्याचा किंवा मालमत्तेचा निर्णय जो असतो तो त्यांच्या युक्तिवादावरती अवलंबून असतो आणि ही बौद्धिक आणि मानसिक मेहनत जी असते ती अमूल्य असते. आता केस जिंकण्यासाठी फक्त सत्य माहिती असून चालत नसतं, तर ते सत्य पुराव्यानिशी सिद्ध करावं लागतं. पक्षकार वकिलांना कागदपत्रांचा एवढा ढिगारा आणून देतात, त्यातनं नेमका कोणता कागद कोर्टात टिकेल, कोणता पुरावा म्हणून आपल्या विरुद्ध जाऊ शकेल याचा विचार करून स्ट्रॅटेजी ठरवण्यासाठी वकिलांना अगदी शांत डोक्यानं काम करावं लागतं.
ही एक प्रकारची इंटलेक्च्युअल इंजिनिअरिंग असते. कोर्टामध्ये साक्षीदाराला कुठल्या प्रकारचे प्रश्न विचारायचे आणि त्याच्याकडून आपल्याला कोणत्या प्रकारचा मुद्दा हवा तसा कशा पद्धतीनं वधवून घ्यायचा, यासाठी वकील लोक अहोरात्र जागून प्रश्नांची तयारी करत असतात. एका चुकीच्या प्रश्नामुळं अख्खी केस हातातून निसटून जाऊ शकते. म्हणूनच ही बुद्धीची लढाई असते आणि त्यासाठी अफाट मेहनत लागते. त्याचप्रमाणे कायद्याचं ज्ञान जे आहे ते अद्ययावत ठेवण्यासाठी वकिलांना दरवर्षी लाखो रुपयांची पुस्तकं विकत घ्यावी लागतात. A I R, S S C online, Manupatra वगैरे यांची सबस्क्रिप्शन जी असतात ती फार महाग असतात. ही सगळी पुस्तकं किंवा हे सगळं कपाट भरण्यासाठी नसून ऐन वेळेला कोर्टामध्ये संदर्भ देण्यासाठी वकिलांच्याकडे हे शस्त्रागार सतत तयार असावं लागतं. अजून एक महत्वाचा मुद्दा म्हणजे कायदे सतत बदलत असतात. नवीन सुधारणा, सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय यांचे नवीन निकाल यांचा वकिलांना दररोज अभ्यास करावा लागतो. त्यासाठी त्यांना महागडे लॉ जर्नल्स आणि ऑनलाईन डाटाबेस यांचं वार्षिक सबस्क्रिप्शन सुद्धा घ्यावं लागतं, ज्याची किंमत सुद्धा काही लाखांमध्ये असते. आता कौटुंबिक प्रकरणांबद्दल बोलूयात. या कौटुंबिक वादांमध्ये वकील केवळ कायद्याचा सल्ला देत नाहीत, तर ते पक्षकाराचं मन वळवण्याचा, त्याला मानसिक आधार देण्याचा आणि शक्य असेल तर संसार, घर वाचवण्याचा सुद्धा प्रयत्न करतात. आता हे वकील लोक इथं सायकोलॉजिस्ट म्हणून सुद्धा काम करतात, ज्याचा त्यांना कोणताही वेगळा मोबदला मिळत नसतो. तुम्ही डॉक्टरांच्याकडे गेलात तर डॉक्टरांच्याकडे एखादं ऑपरेशन झालं की त्यांचा संबंध संपतो, पण वकिलीमध्ये एक एक केस दहा दहा, पंधरा पंधरा किंवा वीस वीस वर्ष सुद्धा चालू शकते. इतका प्रदीर्घ काळ एकाच फाईलचा पाठपुरावा करणं, जुने संबंध संदर्भ लक्षात ठेवणं यासाठी प्रचंड पेशन्स लागतो. तुम्ही तुमच्या आयुष्यातली अशी गुपितं वकिलांना सांगू शकता जी तुम्ही कधी तुमच्या घरच्यांना सुद्धा सांगू शकणार नाही. वकील लोक ती गुपितं आयुष्यभर जपतात, ज्याची किंमत पैशांमध्ये कधीच होऊ शकत नाही. तुमची केस फक्त कोर्टातल्या तासाभराच्या युक्तिवादावरती अवलंबून नसते, तर त्या एका तासासाठी वकिलांनी अनेक तास, अनेक दिवस, अहोरात्र कायद्यांची पुस्तकं, जुने निकाल आणि कलमांचा अभ्यास केलेला असतो. या संशोधनासाठी लागणारा वेळ आणि मेहनत ही सगळी फी मध्ये समाविष्ट असते. त्यातल्या त्यात काही वकील असे असतात की ज्यांना स्वतःच ऑफिस चालवावं लागतं. ज्युनियर वकील, टायपिस्ट, क्लार्क, रिसर्चर्स यांची मोठी टीम असते. या सगळ्यांचा पगार, ऑफिसचा खर्च भागवण्यासाठी फी जास्त ठेवावी लागते. प्रत्येक केससाठी वकिलांना आपला ठराविक वेळ जो असतो तो द्यावा लागतो. एकाच वेळेला वकील मर्यादित केसेस घेऊ शकतात, त्यामुळे त्यांच्या वेळेची किंमत जी असते ती जास्त असते.
बघा, वकिली जो आहे तो फक्त काळा कोट घालून कोर्टामध्ये उभं राहण्याचा व्यवसाय नाहीये, तर दुसऱ्याचा दुःख, दुसऱ्याचा अपमान, दुसऱ्यावरती झालेला अन्याय आपल्या खांद्यावरती घेण्याचा सुद्धा प्रवास आहे. जेव्हा तुमच्यावरती संकट येतं तेव्हा तुमच्या जवळचे नातेवाईक सुद्धा बघू काय होतंय म्हणून लांब उभे राहतात. पण अशा वेळेला तुमचे वकील साहेब तुमच्या फाईलवरती डोकं ठेवून रात्रीचा दिवस करून कायद्याच्या पुस्तकातून तुमच्यासाठी आशेचा एक किरण शोधत असतात. तुम्ही दिलेली ही फी त्या कागदावरच्या शब्दांची नसते, तर तुमच्यासाठी त्यांनी जागवलेल्या रात्रींची असते, तुमच्यासाठी कोर्टाच्या पायऱ्यांवरती गाळलेल्या घामाची असते. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुमचं हरवलेलं सुख आणि तुमची मानसिक शांतता तुम्हाला परत मिळवून देण्यासाठी त्यांनी पणाला लावलेल्या बुद्धिमत्तेची ती किंमत असते. डॉक्टर हे फक्त शरीरावरती उपचार करतात, पण वकील तुमच्या नशिबावरती आणि अस्तित्वावरती उपचार करत असतात. त्यामुळे लक्षात ठेवा, वकिलांची फी परवडत नाही असं आपल्याला वाटू शकतं, पण अज्ञानामुळे हरलेली केस किती महागात पडेल याचा तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा विचार करा. प्रत्येक वकिलांची फी ही त्यांच्या अनुभवावरती आणि कौशल्यावरती अवलंबून असते. जर तुम्हाला वकिलांची फी परवडत नसेल तर Vidhi seva pradhikaran म्हणजे Legal aid यांच्याकडून सुद्धा मोफत कायदेशीर मदत तुम्हाला घेता येते. तर हा होता माझा आजचा व्हिडिओ. हा व्हिडिओ जर तुम्हाला पटला तर आपल्या वकील मित्रांना आणि परिचितांना शेअर करा. कायद्याचा आदर करा, न्यायावरती विश्वास ठेवा आणि हो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.